कोणाकडे जायचं होतं तुला? तुला कोणाकडे जायचं होतं? देवका डॉक्टरकडे होय. कुठलं देवका डॉक्टर? त्यांचं नाव काय आहे?
संग्राम देवकाते.
त्यांच्याकडे जायचं होतं होय. ती बारामतीला गेले घरी. त्यांना फोन लावलेला की.
डॉक्टरचं नाव घेतल्यानंतर घाबरणाऱ्या मुलांसारखा हा नाही. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या चिमुकल्याला ताप आलाय आणि तो चिमुकला एकाच डॉक्टरकडे जायचं नाव घेतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला खरोखरच हसायला आला असेल. साहजिक आहे, कारण लहान मुलं डॉक्टरचं नाव घेतलं तरी थरथर कापतात किंवा रडतात तरी. अगदी शाळेत जाईपर्यंत इन्स्पेक्शनच्या नावाखाली जर कोणी तपासणी करायला येणार येणार असेल तर शाळा सोडून पळून देखील जातात. मुलांच्या मनात डॉक्टरांविषयी भलतीच भीती भरलेली असते, कारण डॉक्टर इंजेक्शन देतात म्हणून. पण इथं हा चिमुकला डॉक्टरांकडेच जायचं आहे, त्याच डॉक्टरांकडे जायचं आहे, संग्राम देवकातेंकडेच जायचं आहे म्हणून हट्ट धरतोय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अर्थात कोण हा संग्राम देवकाते, कोण डॉक्टर संग्राम देवकाते असा प्रश्न अनेकांना पडेल. पण खरोखरच इंदापूर तालुक्यातल्या भवानीनगरमधील डॉक्टर संग्राम देवकाते यांचा दवाखानाच तसा आहे. इथं रुग्णांना आपलेपणाची वागणूक मिळते आणि म्हणून प्रत्येकाचा फॅमिली डॉक्टर झाला आहे डॉक्टर संग्राम देवकाते. आणि साहजिकच या व्हिडिओमुळं, हा व्हिडिओ जसा सोशल मीडियावर ट्रेंड होतोय तसंच संग्राम देवकातेचं कौतुक देखील वाढलं आहे. डॉक्टर संग्राम देवकाते भवानीनगरमधल्या बाजारपेठेत हा दवाखाना चालवतात. त्यांच्याकडं अल्पभूधारक, अल्प उत्पन्नधारक, दुर्बल घटकातील अनेक म्हणजे शेकडो पेश रुग्ण दररोज येतात आणि साहजिकच या रुग्णांवरती आपलेपणानं केले जाणारे उपचार, त्यामुळंच कुटुंबांशी धागा जोडलेल्या या डॉक्टरविषयी सगळ्यांकडे प्रेमाचा जिव्हाळा आहे. आणि म्हणूनच हा चिमुकला देखील म्हणत होता की मला त्याच डॉक्टरांकडे जायचं आहे.